नमस्कार, मी प्रियंका. शंखनाद प्रस्तुत बिझनेस मंत्रा या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आज आपण भेटत आहोत अशा व्यक्तिमत्वाला ज्यांनी अत्यंत काटेकोर अभ्यास, व्यावसायिक दृष्टिकोन आणि निष्ठेच्या जोरावर आपलं स्वतःचं स्थान निर्माण केलेलं आहे. ते म्हणजेच श्री सुरेंद्र गोरडे, गोरडे ग्रुपचे संस्थापक. गोरडे ग्रुप ही एक प्रतिष्ठित फर्म असून लँड अँड बिल्डर व्हॅल्युएशन म्हणजेच जमीन व बांधकाम मूल्यांकन हे त्यांच्या व्यवसायाचं मुख्य क्षेत्र आहे. रिअल इस्टेट आणि इन्फ्रास्ट्रक्चर या क्षेत्रात योग्य व पारदर्शक मूल्य निर्धारण ही सर्वात महत्त्वाची प्रक्रिया असते आणि याच क्षेत्रात श्री सुरेंद्र गोरडे यांनी आपली खास ओळख निर्माण केलेली आहे. त्यांनी सुरुवातीपासून मूल्यांकन व्यवसायाला एक शिस्तबद्ध, अभ्यासपूर्ण आणि व्यावसायिक सेवा म्हणून आकार दिलेला आहे. आज गोरडे ग्रुप ही विविध महत्त्वाच्या प्रकल्पांसाठी विश्वासार्ह व अनुभवी व्हॅल्युएशन सल्लागार म्हणून ओळखले जातात. या मुलाखतीत आज आपण जाणून घेणार आहोत त्यांचा प्रवास, या ग्रुपची स्थापना, सुरुवातीच्या टप्प्यांमधील आव्हानं आणि या क्षेत्रात त्यांनी मिळवलेला अनुभव. नमस्कार सर, शंखनाद प्रस्तुत बिझनेस मंत्रा या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे.
नमस्कार. धन्यवाद, धन्यवाद.
चला तर मग या मुलाखतीला आपण सुरुवात करूयात.
हो, हो.
माझा पहिला प्रश्न की सुरुवातीचा जो तुमचा प्रवास आहे, तुमचा शैक्षणिक प्रवास झालं, तुमच्या जीवनाबद्दल थोडक्यात सांगा.
मी अ, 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 विदर्भातला आहे, अमरावती जिल्ह्यातला.
अच्छा.
माझं बाळपण हिवरखेड या गावामध्ये गेलेलं आहे आणि 10वीपर्यंतचं प्राथमिक शिक्षण जे आहे ते माझं हिवरखेडला झालं.
हं, हं, हं. अच्छा.
11वी 12वीचं शिक्षण महात्मा फुले हाय कॉलेज वरुडला झालं.
हं, हं, हं.
त्यानंतर पुसदला माझं इंजिनिअरिंगला सिव्हिल इंजिनिअरिंग झालं बाबासाहेब नाईक इंजिनिअरिंग कॉलेजला.
हं, हं, हं.
आणि त्यानंतर मी माझं शैक्षणिक हे झाल्यानंतर, कंप्लीट झाल्यानंतर कळमेश्वर या शहरामध्ये, म्हणजे नागपूरपासून 25 किलोमीटर आहे, तिथनं मी माझ्या व्यवसायाची सुरुवात केली.
हं, हं, हं. जी. अच्छा.
सर्वप्रथम जे कामं मी जे केलेत ते सर्व माझे कळमेश्वरपासनं सुरुवात झाले.
हं, हं, हं.
कळमेश्वर आणि मोहपा तर दोन्ही नगरपालिकाचे शहर आहेत, तर तिथनं माझी सुरुवात झाली.
अच्छा. हं, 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 हं. जी. अच्छा, फारच सुंदर. माझा दुसरा प्रश्न की आपण जमीन व बांधकाम मूल्यांकन या क्षेत्राचीच का निवड केली आणि याची सुरुवात कशी झाली?
थोडा स्वभाव आणि थोडा संयोग.
हं, हं, हं. जी.
प्राथमिक याच्यामध्ये मी ज्यावेळेस सुरुवातीला ज्यावेळेस मी माझं काम सुरू केलं त्यावेळेस ॲज ए कन्सल्टंट म्हणून मी माझं काम सुरू केलं.
हं, हं. ओके.
आणि काही काळानंतर व्हॅल्युएशन या संबंधातले काही आमची जी मित्रमंडळी जी होती ती पण या क्षेत्रामध्ये काम करत होती.
हं, हं.
तर त्या संदर्भाने व्हॅल्युएशन या संदर्भात म्हणजे मी व्हॅल्युएशनचे काम करायचो, पण ते नगरपालिकांनी यांच्या संबंधित असणाऱ्या कॉन्ट्रॅक्टर्स बिलिंग आणि अशा टाईपचं करायचो.
जी.
<clears throat> Particular banking आणि Income tax department, court cases करता व्हॅल्युएशन देण्याचं जे काम मी सुरू केलं ते 2011पासून सुरू केलं.
हं, हं, हं. अच्छा.
आणि मी संयोगाने आणि माझा स्वभाव थोडा मला थोडं लीगल फील्डचं काय म्हणू आपण त्याला, असं थोडं अट्रॅक्शन होतं आधीपासूनच.
हं, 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 हं. अच्छा.
तर ते या दोन्ही गोष्टी म्हणजे
हं, हं, हं.
कमर्शियल, टेक्नो कमर्शियल आणि टेक्नो लीगल असं दोन्हीचं कॉम्बिनेशन हे यामध्ये येतं.
हं, हं, हं. अच्छा. हां, हां, हां.
तर असा अशा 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 पद्धतीनं मी या क्षेत्रामध्ये आलो.
फारच सुंदर. अच्छा. फारच सुंदर सर. माझा पुढील प्रश्न की गोरडे ग्रुपची स्थापना कधी व कशी झाली आणि सुरुवातीच्या काळामध्ये आपण कोणते महत्त्वाचे प्रोजेक्ट्स हाती घेतलेत?
प्राथमिक याच्यामध्ये मी ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस ॲज सच गोरडे ग्रुप वगैरे असं प्रकरण नव्हतं.
हं, हं, हं.
एक Surendra Gorade as a civil engineer, त्यावेळेस सिव्हिल इंजिनियर्स लोकांची परिस्थिती फार वाईट होती.
हं, हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
तो जमाना असा होता, जमाना की त्यावेळेस नोकऱ्या मिळायच्या नाही.
हं, हं, हं.
झिरो बजेट 1900 I think 82-84 त्या पिरियडमध्ये लागू झालं होतं जिचकारांच्या वेळेसचं.
जी. हां, हां, हां.
आणि त्यानंतर नोकऱ्या नाही. प्रायव्हेटमध्ये ॲज सच असं खूप रिस्पेक्टफुली काम नाही.
हं, हं.
तर मग काय करायचं? 100, 500, 1000 रुपयाची नोकरी मिळणार अशी परिस्थिती होती.
हं, हं, हं.
मी कॉलेजमध्ये असताना मात्र काही गोष्टी शिकून घेतल्या होत्या, की ॲज अ कन्सल्टंट म्हणून जर मार्केटमध्ये उतरायचं असेल तर आपण काय करावं.
अच्छा. हं, हं, हं.
तर त्यामध्ये मी प्लॅनिंग, बिल्डिंग प्लॅनिंग बेसिकली
हं, हं, हं. हां, हां.
आणि त्यांचं इस्टिमेशन, या दोन गोष्टी मी मात्र कॉलेजमध्ये असताना शिकून घेतल्या होत्या आणि त्याचा मला खूप फायदा झाला.
हां. अच्छा. हं, हं, हं.
आमचे एक ड्रॉइंग टीचर होते,
अच्छा.
PN Boob, sorry TN Boob, TN Boob.
हं, हं, हं. हं.
Boob सरांनी त्यावेळेस मला खूप छान रीतीनं ड्रॉइंग शिकवलेत.
अच्छा, अच्छा.
हां.
वाह!
आणि एक आमच्या स्ट्रक्चरल प्रोजेक्टचे गाईड होते चितलांगे सर, त्यांनी पण मला इंजिनिअरिंगमधलं जे सिव्हिल इंजिनिअरिंगशी कन्सल्टन्सीच्या संबंधात जे काही आपल्याला पाहिजे मार्केटमध्ये उतरताना बेसिक, ते मला त्यांच्यापासून मिळालं.
हं, हं, हं. हं, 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 हं. हं, हं. अगदी बरोबर.
आणि 1994मध्ये मी काम सुरू केलं आहे. 1994 ते साधारणतः सुरुवातीचे 2-3 वर्ष मी प्रायव्हेटमध्ये कामं केले. नंतर मग माझं नगरपालिकांमध्ये ॲज ए कन्सल्टंट म्हणून मला घेण्यात आलं.
हं, हं, हं. अच्छा.
त्याहीसाठी मला बरेच प्रयत्न करावे लागले, कारण की नगरपालिका म्हटलं की राजकीय क्षेत्र, राजकीय क्षेत्रातले लोक आणि त्यांच्यासोबत राहून आपल्याला काम करायचं असतं.
हं, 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 हं. हां.
फार सेन्सिटिव्ह वर्क असतं म्युन्सिपाल्ट्यांमध्ये काम करायचं, म्हणजे पब्लिक, राजकीय लोक आणि प्रशासकीय लोक या तीन लोकांच्या याच्यामध्ये तुम्ही असता आणि या तिघांनाही सांभाळून ते काम करायचं असतं.
हं, हं, हं. जी. हां. येस. हां.
तर मी सुरुवातीच्या काळामध्ये ते काम केलं आणि ते काम करत असताना नंतर मग मी या क्षेत्रामध्ये 2011पासून पदार्पण केलं.
हं, हं, हं. सर, खरं तर जे सुरुवातीला आपण जे प्रोजेक्ट्स हाती घेतलेत त्याचा अनुभव फार सुंदर होता आपलं आणि गोरडे ग्रुपची जी स्थापना झाली ती फार म्हणजे सुरुवातीच्या काळापासून झालेली आहे. आणि जसं तुम्ही शाळेचं शिक्षण जे सांगितलंत, की जे तुम्ही कॉलेजमध्ये जे शिक्षण घेतलं, जे अनुभव तुम्हाला आलेत, ते आज तुम्हाला उपयोगात आलेत.
Yes, correct.
फारच सुंदर. माझा पुढील प्रश्न की व्यवसायाच्या सुरुवातीच्या काही वर्षांत आपण कोणत्या मोठ्या अडचणींना आपल्याला सामोरे जावं लागलं आणि त्या आपण अडचणी कशा पार केल्यात?
बघा, माझा पर्टिक्युलर मी ज्या क्षेत्रामध्ये काम करत होतो किंवा करतोय <clears throat> आणि माझं प्लेस, तहसील प्लेस नियर अबाउट ग्रामीण म्हणा त्याला, आणि तिथे कन्सल्टंट नावाचा कोणी माणूस असतो, कोणीतरी असतो आणि तो सल्ला देतो आणि त्या सल्ल्याने आपण काम करायचे असतात.
हं, हं, हं. हं, हं. जी. हां, हां, हां. हां. हां, हां, हां. जी.
हा कन्सेप्टच बेसिकली काय आहे, घर बांधायचं म्हणजे कॉन्ट्रॅक्टर बोलवायचा आणि कॉन्ट्रॅक्टरला सांगून आपलं 3 रूमचं घर, 4 रूमचं घर, संडास बाथरूम बांधून आणि असं बांधा, अशी अशी इन जनरल ग्रामीणमधली पद्धती.
हां. हं, हं, हं. हं, हं. हं, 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 हं. हं, हं. हां.
तर मला खूप त्रास झाला त्यावेळेस.
अच्छा.
पब्लिकला म्हणजे लोकांना समजावून सांगणे, इव्हन कॉन्ट्रॅक्टरला समजावून सांगणे की अरे बाबा, ह्याच्यामध्ये आपल्याला स्ट्रक्चरल डिझायनरची आवश्यकता आहे, याच्यात इलेक्ट्रिकल डिझायनर, इलेक्ट्रिकल इंजिनियरची आवश्यकता आहे.
हं, हं, हं. हां. हं, हं, हं.
अशा या सर्व गोष्टीमध्ये सुरुवातीला लोकांना तयार करणे की कोणी कन्सल्टंट असतो आणि त्याचा सल्ला घ्या, याच्याकरता.
हं, हं, हं. हां. हं, हं.
त्यानंतर कॉम्पिटिशन,
हं, हं.
कॉम्पिटिशन तर फार म्हणजे कुठल्या लेव्हलवर, कुठल्या लेव्हलवरून कुठल्या लेव्हलवर जाईल हे सांगता येत नाही.
हां. हां.
पण बेसिक कॉम्पिटिशन म्हणजे ज्याला आपण असं म्हणू की फीज 2%, 3% जे काही कन्सल्टंटची फीज आहेत ती द्यायची का, ती तर एक्स्ट्राचीच आहे, कशाला काय जरूरत आहे, अशा टाईपचं जे होतं ग्रामीण क्षेत्रामध्ये, तर ती एक मोठी अडचण होती आमच्यासमोर.
हं, हं, हं. हं. हं, हं. हं, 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 हं. हं, हं, हं. अच्छा.
त्यानंतर लोकांचा विश्वास.
हं, हं, हं.
एक तर तुम्ही नवीन जर असाल तर फारच मोठा प्रॉब्लेम की नवीन माणसावर, कन्सल्टंटवर विश्वास कसा ठेवायचा.
हां.
आपणही प्रत्यक्ष आपणही ज्यावेळेस मार्केटमध्ये जातो तर आपण पण तोच विचार करतो. तर ही विश्वासार्हता आणि हे सर्व याला एकत्रित करून ज्या आम्हाला अडचणी गेल्या त्यावर आम्ही पूर्ण मात करण्याचा प्रयत्न केला.
हं, हं, हं.
मी जिथे जिथे काम केलं, आजही ज्या ज्या लोकांसोबत मी जुळलो त्यावेळेसच्या सुरुवातीच्या, तर त्या सुरुवातीच्या लोकांसोबत आजही जुळलेलो आहे.
हं, हं. अच्छा.
आजही त्या म्युन्सिपाल्ट्यांसोबत जुळलेलो आहे, आजही तिथल्या लोकांसोबत जुळलेलो आहे.
वाह! हं, हं, हं.
तर आम्ही चांगलं काम केलं मार्केटमध्ये आणि अजूनही करतो आहे, अजूनही करतो आहे आणि करत राहणार आम्ही.
अच्छा. अच्छा.
पारदर्शकता, प्रामाणिकपणा, गुणवत्तापूर्व काम, तांत्रिकदृष्ट्या सक्षम असं काम आणि त्याचे रिझल्ट जर तुम्हाला देता आले आणि लोकांना जर ते दिसलं, तर निश्चित लोकं तुमच्याकडे आकर्षित होतात आणि तुमच्यापर्यंत काम येतात.
हं, हं, हं. हं, सक्षम. हं, हं. अगदी बरोबर, अगदी बरोबर. अगदी बरोबर. फार सुंदर. आपलं काम जर नियोजनबद्ध असलं आणि कामात प्रामाणिकपणा जर असला तर फारच सुंदर.
बिलकुल. प्रामाणिकपणाची कुणाला आवश्यकता नाही आहे. डकेत, चोर यांना सुद्धा त्यांच्या टीममध्ये प्रामाणिक लोकं लागतात.
हं, हं, हं. हं. येस. बरोबर.
तर मग सामान्य माणसाला किती प्रामाणिक लोकांची आवश्यकता असेल विचार करा तुम्ही, है ना?
हां. अगदी बरोबर.
तर ते आहे प्रामाणिकता, मेहनत, अभ्यास, लोकांपर्यंत वेळेचं काटेकोरपणे पालन करून त्यांना त्या वेळेत डिलिव्हर करणं तुमचे कामं, ह्या सर्व गोष्टी आहेत आणि फार महत्त्वाच्या आहेत.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. जी. हं, हं, हं. अगदी बरोबर. खरं तर अशा अनेक अडचणींना आपण पार करून समोर गेलात.
या.
माझा पुढील प्रश्न की गोरडेला आज उंचीवर नेण्यात आपला दृष्टिकोन काय होता?
बेसिकली गुणवत्तापूर्वक काम देणे, तांत्रिक दृष्ट्या सक्षम अशी टीम तयार करून लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणे.
हं, हं. हं, हं.
इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटमध्ये मी ज्यावेळेस म्युन्सिपाल्ट्यांमध्ये काम करायचो ॲज ए कन्सल्टंट म्हणून, तर मी माझं एक स्वतःचं एक व्हिजन राहायचं त्या शहराविषयीचं आणि त्या शहराच्या अध्यक्षांना, तिथल्या मुख्याधिकाऱ्यांना, तिथल्या जेई किंवा डेप्टी इंजिनियर, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील त्यांच्यासोबत चर्चा करणे आणि त्या दिशेने त्या शहराला नेण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणे.
हं, हं, हं.
असं मी प्रत्येक ज्या ज्या म्युन्सिपल काउन्सिलकरता मी ॲज ए कन्सल्टंट म्हणून काम केलं सुरुवातीच्या काळांमध्ये.
हं, हं, हं.
जवळपास 2018पर्यंत मी ते काम करत होतो फुल फ्लेशमध्ये.
हं, हं.
तर मी प्रत्येक वेळेस हे काम केलं आणि आमचं व्हिजनच ते होतं की कार्यक्षम लोकं तयार करायचे.
हं, हं.
माझ्यासोबत काम करणारे माझे असिस्टंट लोकं आज कन्सल्टंट म्हणून काम करतात म्युन्सिपाल्ट्यांमध्ये.
अच्छा. अच्छा.
म्हणजे मी त्या लोकांना किती दिलं असेल, कसं शिकवलं असेल, कसं तयार केलं असेल, याच्यावरून तुम्ही विचार करा, है ना?
हं, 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 हं. हं, हं. अगदी बरोबर.
तर व्हिजन तेच होतं आमचं की आम्ही जसं वर जाऊ तसं आमच्यासोबत पण सर्व लोकं वर जायला पाहिजे आणि ज्या लोकांसाठी, ज्या शेवटच्या माणसासाठी मला काम करायचं आहे तिथपर्यंत ते पोहोचलं पाहिजे.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
तर माझं काम करण्याला, त्या काम करण्याला काही महत्त्व आहे.
अगदी बरोबर.
अदरवाईज काम करणे आणि काय म्हणू आपण त्याला, कन्सल्टन्सीचे पैसे मिळवणे, ह्या दोन गोष्टी नुसतं त्याच्याकरता काम नाही केलं मी कधी.
हं, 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 हं. हां. खरं तर समाजामध्ये दोन प्रकारचे लोक असतात. स्वतःला ठेवून इतरांना मोठं करणं हे देखील फार महत्वाचं काम असतं.
फार कमी लोकांमध्ये असे गुण तुम्हाला मिळतील.
हां, आणि ते फार कमी लोकांमध्ये क्वचितच आपल्याला बघायला मिळतं.
करेक्ट आहे.
आपण असंही म्हणतो की देणाऱ्याने देत जावे आणि घेणाऱ्याने घेत जावे.
हां, देता देता <laughs> ती आहे ना, आहे तसं.
देता देणाऱ्याचे हात घ्यावे. हां, जी.
कसं आहे की तुमच्या बेसिकली कसं आहे, कुठल्याही व्यवसायात काम करत असताना तुम्हाला स्वतःवर विश्वास असायला पाहिजे.
हं, हं, हं. जी. अगदी बरोबर.
तो जर नसेल ना, तर मग समोरचं काहीच होऊ शकत नाही.
हं, हं. अगदी बरोबर.
म्हणजे मी माझ्या ज्यावेळेस मी कन्सल्टन्सीचा व्यवसाय सुरू केला, तर एक मुख्याधिकारी आहेत नगरपालिकेचे, म्हणजे now is retired.
हं, हं. हं, हं, हं.
त्यांनी काही सीओंना असं सांगितलं की सुरेंद्र गोरडे म्हणजे एक चालती फिरती PWD आहे, म्हणजे तुम्ही PWDच्या स्ट्रक्चरमध्ये जसं काम होतं तसं सुरेंद्र गोरडे करतो.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं. अच्छा.
हां, तर अभिमानास्पद असतात काही स्टेटमेंट लोकांचे, आहे ना.
हं, हं, हं. जी, जी, जी. फारच. मला सांगा, की जसं याच्याशीच निगडीत आपला प्रश्न आहे, की या सर्व क्षेत्रामध्ये जे लोकं काम करतात, तर त्यांच्यासाठी आपण काय करता?
हां. <clears throat> आता बघा कसं आहे, या क्षेत्रामध्ये आपण तर सुरुवात करू की मी सामाजिकदृष्ट्या असं काही याच्या व्यतिरिक्त काम करतो का?
हं, हं, हं.
असं जर बघितलं तर मी सातपुडा क्रीडा सांस्कृतिक मंडळाचा उपाध्यक्ष आहे, जे कळमेश्वरला स्थित आहे.
अच्छा. हं, हं.
वार्षिक आमच्या मॅरेथॉन स्पर्धा होतात वर्षाला एक, त्यानंतर एक सांस्कृतिक कार्यक्रम होतो, तर त्यात मी सहभागी असतो.
हं, हं. हं, हं.
विविध कल्चरल कार्यक्रममध्ये पण मी सहभागी असतो. वुमेन्स डे असो किंवा हे सर्व साजरे करणे याच्यामध्ये आम्ही सेलिब्रेट करणे याच्यामध्ये असतो.
हं, हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
त्यानंतर पर्टिक्युलरली टेक्निकल फील्डशी जर संबंधित म्हणाल तर मी इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनियरचा मेंबर आहे, इन्स्टिट्यूशन ऑफ व्हॅल्युअर्सचा मेंबर आहे, असोसिएशन ऑफ कन्सल्टिंग सिव्हिल इंजिनियर्सचा पण मी मेंबर आहे.
अच्छा. हं, हं, हं. हं, हं.
मी 2 वर्ष असोसिएशन ऑफ कन्सल्टिंग सिव्हिल इंजिनियरचा पदाधिकारी पण होतो, म्हणजे कमिटीमध्ये होतो.
हं, हं, हं.
आता मी सध्या इन्स्टिट्यूशन ऑफ व्हॅल्युअर्सचा नागपूर ब्रांचचा सेक्रेटरी आहे.
हं, हं, हं.
इन्स्टिट्यूशन ऑफ व्हॅल्युअर्स ही एक मोठी संस्था आहे जी व्हॅल्युअर्स लोकांसाठी काम करते.
हं, हं.
जवळपास 50 एक शाखा आहे इंडियामध्ये आणि 30,000 प्लस मेंबर्स आहे जे व्हॅल्युअर्स आहे, याचे व्हॅल्युअर म्हणून काम करतात.
अच्छा. हं, हं, हं.
तर मी सेक्रेटरी आहे. आता माझी टर्म कंप्लीट झाली, पुन्हा सर्व सिनियर्स लोकांनी आणि म्हटलं की नाही तुम्ही कंटिन्यू करा, तर आम्ही अधिक नव्याने कंटिन्यू झाली आमची बॉडी.
हं, हं, हं. हं, हं, हं. अच्छा. फारच सुंदर.
तर या क्षेत्रामध्ये आम्ही इन्स्टिट्यूशन ऑफ व्हॅल्युअरच्या निमित्ताने म्हणजे त्या डायसवर सेमिनार्स घेणे, वर्कशॉप्स, दर महिन्याला आमची एक मीटिंग होते ज्यामध्ये आम्ही काही लर्निंग, काही काय म्हणू आपण त्याला, काही वक्त्यांना बोलावतो, काही ॲडव्होकेट्सला बोलावतो, कुठल्या सिनियर व्हॅल्युअर्सला बोलावतो, ज्यांचे अनुभव आम्ही शेअर करायला लावतो त्यांना.
हं, हं, हं. हं, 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 हं. हं, हं, हं.
आणि लोकांना कसं व्हॅल्युअर्सला अपग्रेड, त्यांचं काय म्हणू शैक्षणिक हे असं अपग्रेड व्हावं याकरता प्रयत्न करत राहतो.
येस. हं, हं, हं. अच्छा. फारच सुंदर सर. मला सांगा की आपल्या कंपनीत टीमची निवड व प्रशिक्षण कशाप्रकारे दिलं जातं?
बघा, एखाद्या म्हणजे कुठल्याही व्यावसायिक याला जर टीम निवडायची असेल तर सर्वात पहिले तर आपण शिक्षण बघतो. पण आम्ही आमच्याकडे बेसिकली कम्प्लिटली असं शिक्षणावर फोकस नाही करत.
अगदी बरोबर. हं, हं, हं.
शिक्षण तर पाहिजे आहे, ठीक आहे, तो सिव्हिल इंजिनियर असावा किंवा तो आर्किटेक्ट असावा, पण त्यासोबत तो त्याचा माइंड सेटअप जो आहे ना, तो फार पॉझिटिव्ह व्हायब्रेशनचा, वाईफचा असावा.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. अच्छा.
त्याच्यामध्ये ती सक्षमता असावी कम्युनिकेशन करण्याची.
हं, हं, हं.
व्हॅल्युअर हा प्रॉब्लेम सॉल्व्हर असावा. आमचे एक सिनियर आहे संदीप कुमार देव.
अच्छा.
तर ते नेहमी म्हणतात की व्हॅल्युअर्स हा प्रॉब्लेम सॉल्व्हर असावा.
हं, हं.
त्याच्याकडे ज्यावेळेस कुठला प्रॉब्लेम येतो किंवा कुठली फाईल येतं, तर त्याच्यामध्ये काही अडचणी असेल तर त्या कशा सॉल्व्ह करता येईल ह्याचा प्रयत्न व्हायला पाहिजे, असं ते म्हणतात.
हं, हं.
आणि मला ते जाणवलं की रिअली तर आम्ही आमच्या टीम सिलेक्शनमध्ये पण तसा विचार करतो की हा प्रॉब्लेम सॉल्व्हर राहील का?
हं, हं, हं.
बघा कसं आहे, काही लोक नकारात्मक नुसतं काम करतात, काही लोक हा हो जाएगा नाही ते जनरली म्हणणार नाही, नंतर ते सांगतील की सर यामध्ये इतक्या अडचणी आहे, आता हे काम आपण कसं करायचं.
हां. हं, हं, हं. हं, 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 हं. हां, हां.
पण काही लोक सुरुवातीला ये हो नाही सकता, असं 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 आम्ही त्यामध्ये टीम निवडताना तसा विचार करतो.
हं, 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 हं. हां.
किंवा सपोज एखादा जर तसा काही अनावधानाने निवड तशी झाली असेल तर आम्ही त्याला ते हे करतो, त्याला मोल्ड करतो आणि त्या पद्धतीने तयार करतो त्याला.
हं, हं. अच्छा. अच्छा.
ट्रेनिंग देतो आम्ही, आमच्याकडे 3 महिन्याचं ट्रेनिंग देतो.
हं, हं, हं.
आम्ही आमच्या टीमला ज्यावेळेस निवडतो त्यावेळेस दोन्ही पार्टीला एक 15 दिवसाचा वेळ देतो की तुम्ही आम्हाला बघा, आम्ही तुम्हाला बघू, तुम्हाला ऑफिसचं वातावरण कसं वाटतं, तुमचे होणारे जे नवीन हे आहेत कन्सल्टंट ज्यांच्या हाताखाली तुम्हाला काम करायचं आहे त्यांचा स्वभाव तुम्हाला कसा वाटतो, तुम्ही ओळखा, पहा आणि नंतर डिसिजन घ्या.
अच्छा. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, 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 हं. अच्छा.
15 दिवसापर्यंत तुम्हाला फुल पेमेंटवर हे मिळणार, तुमचा एक जितके दिवस तुम्ही काम केलं त्याचं पेमेंट पण मिळणार.
अच्छा. हं, हं, हं.
असं असं आमच्याकडे आम्ही पद्धत ठेवली आहे.
हं, हं, हं. अच्छा.
3 महिन्यानंतर रेग्युलर ट्रेनिंग, नंतर मग इंडिव्हिज्युअल लेवलवर त्याला आम्ही साईट इन्स्पेक्शन आणि ऑफिस वर्क असं सर्व काम आम्ही त्यांना शिकवतोय.
हं, हं. हं, हं, हं. अच्छा.
आणि सिनियर्स लोकांच्या हाताखाली असतात ज्युनियर लोक, ज्युनियरच्या हाताखाली त्याचा असिस्टंट, अशी एक सिस्टम बनवलेली आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं. अच्छा, फारच सुंदर. या मुलाखतीच्या माध्यमातून आजची जी तरुणाई आहे त्यांना आपण काय संदेश द्याल?
फील्ड खूप मोठा आहे, खूप मोठा वाव आहे या फील्डमध्ये आणि लोक कमी आहेत. बँकिंग क्षेत्रामध्ये तुम्ही ॲज अ व्हॅल्युअर म्हणून काम करू शकता, इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या याच्यामध्ये तुम्ही काम करू शकता, कोर्ट केसेस करता पर्टिक्युलरली स्पेशली कोर्ट केसेस करता काम करणारे व्हॅल्युअर्स आहेत.
हं, हं, हं.
आपल्या देशामध्ये दोन ॲक्ट आहे ज्यामध्ये ॲज ए व्हॅल्युअर म्हणून तुम्ही रजिस्टर होऊ शकता. त्याचे काही नियम आहे. एक पहिला ॲक्ट आहे 1957 Wealth Tax Act, section 34AB अंतर्गत त्याला 10 वर्षाचा अनुभव लागतो.
हं, हं. ओके.
त्यानंतर दुसरा ॲक्ट आहे 2013चा कंपनी ॲक्ट, ज्यामध्ये तुम्हाला 5 इयर्स एक्सपिरियन्स लागतो आणि IBBI अंतर्गत Insolvency and Bankruptcy Board of India ji regulatory body आहे, त्यांच्या अंतर्गत तुम्हाला रजिस्ट्रेशन मिळतं आणि तुम्ही मार्केटमध्ये त्या रजिस्ट्रेशनच्या बेसवर तुम्ही मार्केटमध्ये काम करू शकता.
हं, हं. हं, हं, हं.
आणि वाईड फील्ड आहे, मोठं फील्ड आहे, म्हणजे असं छोटं फील्ड नाही आहे, खूप मोठं फील्ड आहे, खूप करण्यासारखं आहे याच्यामध्ये आणि नवीन तरुणांनी समोर यायला पाहिजे.
जी. हं, हं, हं. जी.
पण या फील्डचं एक अधिक वैशिष्ट्य असं आहे की फ्रेशर्स किंवा नवीन जे इंजिनियर्स किंवा आर्किटेक्ट किंवा या फील्डशी यामध्ये येऊ इच्छितात, त्यांना माझं असं सांगणं राहील की तुम्ही एक 5-7 वर्षाचा अनुभव बेसिक फील्डचा तरी तुम्हाला असावा आणि सोबत मग 1-2 वर्षाचा अनुभव व्हॅल्युअर्ससोबत कुठल्या तरी फर्मसोबत असावा, म्हणजे तुम्ही एक सक्षम व्हॅल्युअर बनून निघाल.
हं, हं, हं. हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
अदरवाईज मग कसं की टॉप 10मध्ये जर तुम्हाला राहायचं असेल ना, तर मग ते नाही राहता येणार.
हं, हं, हं. जी, अगदी बेसिकपासून आपल्याला सुरुवात झाली पाहिजे.
हां, बेसिकपासून तुम्हाला रूट लेव्हलला कसं काम होतं ते समजायला पाहिजे.
हं, हं, हं.
काय आस्पेक्ट आहे व्हॅल्युएशनचे, कुठल्या कुठल्या थेरीवर आधारित आपण व्हॅल्युएशन करतो, वेगवेगळ्या गोष्टी आहे व्हॅल्युएशनमध्ये आणि त्या त्या करत असताना त्या शिकाव्या लागतील. त्या ज्यावेळेस तुम्हाला मार्केटमध्ये काय चाललं हे समजणार नाही, तोपर्यंत कसं तुम्ही त्या शिकणार, आहे ना?
अगदी बरोबर.
तर मला असं वाटतं की इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने 10 वर्षाचा अनुभवाची अट ठेवलेली आहे.
हं, हं. अच्छा.
वेल टॅक्स ॲक्टमध्ये 34AB अंतर्गत जर तुम्हाला व्हॅल्युअर म्हणून रजिस्ट्रेशन पाहिजे असेल तर 10 वर्षाचा अनुभव लागतो.
हं, हं.
कशासाठी? त्याचं कारणच ते आहे की 10 वर्ष तुम्हाला मिनिमम या क्षेत्राचा, रिअल इस्टेट आणि या क्षेत्राचा अभ्यास करायला तुम्हाला म्हणजे वेळ लागतोच आणि त्यानंतर एक सक्षम व्हॅल्युअर म्हणून तुम्ही समोर येऊ शकता.
हं, हं, हं. जी. हं, हं.
असं त्या डिपार्टमेंटला, त्या लोकांना, तिथले जे इंटेलेक्च्युअल लोक असतील त्या डिपार्टमेंटचे, त्यांना वाटलं असेल तेव्हाच त्यांनी हे ठेवलं आहे ना.
हं, हं, हं. अगदी बरोबर.
त्यानंतर कंपनी ॲक्टमध्ये 5 वर्षाचा अनुभव ठेवलेला आहे.
हं, हं, हं. कारण आपला पाया मजबूत असणं गरजेचं आहे.
हां. ते बेसिक आयडिया असल्याशिवाय तुम्ही ॲज अ व्हॅल्युअर काम नाही करू शकत, कारण की व्हॅल्युएशनचं फील्ड जे आहे ना, हे टेक्नोलिगल फील्ड आहे.
हं, हं, हं. Okay.
Techno commercial and techno legal.
Yes.
तर याच्यामध्ये लांबी गुणेला रुंदी गुणेला रेट आणि मग आली व्हॅल्यू, असं होत नाही.
हं, हं. हं, हं. हं, हं. जी. ओके.
तर ती गोष्ट प्रामुख्याने लक्षात ठेवावी लागेल नवीन येणाऱ्यांना.
हं, हं.
आणि येताना तुम्ही आणि फील्ड चांगलं आहे, फील्ड चांगलं आहे, म्हणजे याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे.
ओके.
विशेष या फील्डचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही ज्यावेळेस व्हॅल्युएशन रिपोर्ट बनवता, तर पहिली साईन तुमची आणि शेवटची साईन तुमचीच.
अच्छा.
तुमच्या वर कोणी नाही, तुमच्या खाली कोणी नाही.
हं, हं, हं.
तुमच्या रिपोर्टची रिस्पॉन्सिबिलिटी तुमची.
अच्छा.
तुम्ही हे नाही म्हणू शकत जसं हे असतं ना, chief engineer, AC, superintendent engineer, executive engineer, त्यानंतर JE, assistant engineer, JE, chain आहे.
हं, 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 हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
सरांनी केलं, मग साईन वरच्यांनी साईन केली, मग त्यांच्या वरच्यांनी साईन केली, मग सचिवांकडे गेलं, मग मुख्यमंत्र्यांकडे गेलं.
हं, हं, हं. हां, हां, हां. अच्छा.
असलं प्रकरण नाही याच्यामध्ये.
हं, हं.
याच्यामध्ये तुम्ही एकदा साईन केली, you are the whole responsible of that report.
हं, हं, हं. Okay.
आणि तुम्हीच त्याची उत्तरं द्यायचे. कोणी तिसरा माणूस तुम्हाला उत्तर देऊ शकणार नाही, तुमच्या वतीने उत्तर देऊ शकत नाही.
हं, हं, हं. अच्छा.
हां, ही खासियत आहे या फील्डची. आणि मला त्याच्याचमुळे मला जास्त अट्रॅक्शन वाटलं त्या फील्डचं, की सुंदर फील्ड आहे.
हं, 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 हं. हं, हं, हं.
तुम्हीच ठरवा काय करायचं आहे, तुम्हीच लिहा तुमच्या रिपोर्टमध्ये तुम्ही काय अभ्यास केलेला आहे आणि ते प्रूव्ह करा.
हां. हं, हं, हं. ओके. वाह! फारच सुंदर. खरं तर या मुलाखतीच्या माध्यमातनं आमच्या तरुणाईला या जो बिझनेस आहे, हे जे क्षेत्र आहे, याबद्दल फार सुंदर आपण माहिती दिली आणि खरंच यामध्ये खूप स्कोप आहे आजच्या तरुणाईला देखील.
करेक्ट.
आपण शंखनाद प्रस्तुत बिझनेस मंत्रा या कार्यक्रमात आलात आणि फार सुंदर अशी माहिती दिली, त्याबद्दल आपलं आभार.
धन्यवाद.
आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह. तोवर नमस्कार.